अतिक्रमण काढण्यासाठी गेलेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी संबंधितांना हटकले असता त्यांनी अरेरावीची भाषा केल्याचे समजते. त्यानंतर अधिकारी जगन्नाथ बनसोडे यांनी तात्काळ परिस्थिती नियंत्रणात घेत संबंधित इसमांना त्या जागेतच कोंडून ठेवत कारवाई सुरू केली. या अनपेक्षित आणि ठाम निर्णयामुळे घटनास्थळी काही काळ तणावाचे वातावरण होते. या संपूर्ण कारवाईनंतर जगन्नाथ बनसोडे पुन्हा एकदा सोलापूरकरांच्या चर्चेचा विषय ठरले आहेत. अतिक्रमण हटवण्याचे काम वेगात सुरू असताना त्यांची कडक आणि निष्णात कार्यशैली नागरिकांच्या लक्षात राहत असून शहरातील अतिक्रमण विरोधी मोहिमेला वेग येत असल्याचे मानले जात आहे.
लोकांना दारू पाजवण्यासाठी दारू या लोकांना कोंडलेला. आता मी सध्या महापालिकेच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेले आहेत खोके, आणि त्या खोक्यामध्ये ही लोक अनधिकृत दारू पीत बसलेले. ही मालक आहे बघा, ही समोरचा मालक आहे. या मालकाने कुठल्याही प्रकारचं महापालिकेची परवानगी तर घ्यायचं नावच नाही, अनधिकृतपणे सगळे खोके लावलाय आणि त्यात ही दारू पाजवा लागला आपला आहे, मस्त बसलं दारू पीत चना खात. आणि किती वर्षापासून चालाय, किती वर्षापासून चालाय मला माहित नाही. आणि मध्ये जे आरोपी आहेत तुम्हाला आरोपी दाखवतो मधले.
त्यांना जाईल बघ.
इकडे अरे मध्ये कोण कोण बसलं तुम्ही?
इकडे, इकडे.
हे बघा, ही मध्ये ही मध्ये दारुडे लोकांचे, गंजडी लोकांचे, त्या माणसांनी सगळं इथं दारू पाजवण्यासाठी आमचं ऑफिस, महापालिकेच्या ऑफिसला खाजगी ऑफिस केल्यासारख्या माणसांनी केलेलं आहे.
तू तू इकडे नाही, इकडे इकडे उभा राहा. इकडे उभा राहा.
आणि त्यातून एक चार पाच जण पळून गेलेत.
इकडे अरे लपता कसं नाही एकमेकांच्या समोर.
वास्तविक पाहता घनकचरा विभाग एक पूर्वीचा आरोग्य निरीक्षक भाग पाच होतं, त्या कार्यालयाची मोडतोड करून या लोकांनी इथं अवैध, हे तुम्ही बाहेर जावा की बघा, अवैध धंदे आणि महापालिकेच्या जागेवर कब्जा करून या लोकांनी इथं बसलेला आहे.